Good morning. तुम्ही ट्यून केलंय 90.4 green FM. मी RJ Sharayu आहे आपल्यासोबत. सुरू होतोय आपला कार्यक्रम वाचाल तर वाचाल. नुसते वाचणारच नाही तर जीवन आनंदी बनून जाईल जर अशी काही पुस्तकं आपल्या हातात येईल. असंच एक पुस्तक दलाई लामा यांच्या विचारांनी भरलेलं आणि भारलेलं. पुस्तकाचं नावच आहे द आर्ट ऑफ हॅपीनेस, आनंदानं जगण्याची कला. स्वामी राम यांचं हे पुस्तक म्हणजे त्यांनी दलाई लामा यांच्याशी साधलेला संवाद. या पुस्तकाचा मराठी अनुवाद केला आहे हेमलता अंतरकर यांनी आणि हे पुस्तकच वाचकांना अर्पण करण्यात आलेलं आहे, ज्या पुस्तकामध्ये ही इच्छा आणि ही प्रार्थना व्यक्त केली आहे की तुम्हाला आनंद लाभो. शेवटी आयुष्य म्हणजे काय तर आनंदाचं देणं आणि आनंदाचंच लेणं. मग काय होतं, मानवी जीवनाचं प्रयोजन काय आहे, या आनंदाच्या वाटा काय आहेत आणि त्यामध्ये सर्वात महत्त्वाची भूमिका ही मानवी मनाची होते. या मानवी मनाला प्रशिक्षण कसं द्यायचं आणि आनंदी अंतरंगाला उजाळा कसा द्यायचा, हे सगळं काही आपल्याला कळतं ते दलाई लामा यांच्या शब्दात. ज्या प्रत्येक शब्दामध्ये हजारो अंतःकरणं उजळण्याची ताकद आहे ते दलाई लामा, आध्यात्मिक गुरु दलाई लामा, ज्यांनी संपूर्ण जगाला माणसाची सहृदयता आणि सहानुभाव शिकवला. आत्मीयतेचा नवा आदर्श ते या पुस्तकात घालून देतात. पण मानवी जीवन हे सुखदुःखाचे पदर असलेलं जीवन, या दुःखाचा सामना कसा करायचा आणि आपण स्वनिर्मित जी दुःख आहेत, आपणच दुःख निर्माण करतो, त्या दुःखाकडे पाहण्याचा दृष्टिकोन काय आणि वेदना व दुःख यामधील अर्थपूर्णतासुद्धा ते आपल्याला या पुस्तकात दाखवून देतात. आणि या सगळ्यांवर मात करायची असेल तर द्वेष आणि राग यांचा सामना करता आला पाहिजे. यामध्ये आध्यात्मिक जीवनावरील मनन या संदर्भात परमपूज्य दलाई लामा आपल्याला मार्गदर्शन करतात. द आर्ट ऑफ हॅपीनेस. Dalai Lama यांचे मित्र अमेरिकन मानसशास्त्रज्ञ हॉवर्ड कटलर यांच्याबरोबर वेळोवेळी झालेल्या चर्चांमधून त्यांच्या दोघांच्या दृष्टिकोनातून, जे आध्यात्मिक आणि शास्त्रीय दृष्टिकोन, त्याच्या सोबतीला बौद्ध तत्त्वज्ञान यांच्या एकत्रित मिलनातून आकाराला आलेलं हे पुस्तक द आर्ट ऑफ हॅपीनेस. याबद्दल कटलरच म्हणतो की खरं तर आम्ही दोघे फार वेगवेगळ्या वैचारिक पार्श्वभूमीचे, पण आम्ही नेहमीच एक तत्त्व पाळलं की माणसा माणसातले जे फरक असतात, मग ते जातपात, लिंग, धर्म, संस्कृती, भाषा कोणत्याही संदर्भातले असोत, ते बाजूला ठेवायचे, फक्त मनुष्यत्वाच्या पातळीवर विचार करायचा.
या पातळीवर आपण सर्व समानच असतो. प्रत्येकाला सुखाची आकांक्षा असते आणि दुःखभोग कुणालाच नको असतात आणि हे मूलभूत सत्य आहे. आपल्या सर्वांचे प्रश्नही सारखे असतात आणि हा विश्वास असल्यामुळं जेव्हा केव्हा सर्वसामान्य माणसाशी संवाद साधण्याची संधी मिळते तेव्हा आपली कुटुंब, समाज ही काही वेगळी नसतात याकडे मी लक्ष वेधून घेतो. द आर्ट ऑफ हॅपीनेस, Howard Cutler यांचं हे पुस्तक म्हणजे आध्यात्मिक गुरु दलाई लामा आणि हॉवर्ड कटलर यांचा संवाद आहे. आनंदाच्या वाटा असतात आणि त्या कशा शोधायच्या हे सांगत असताना हॉवर्ड कटलर केवळ दलाई लामा यांची मुलाखत घेत नाहीत, तर त्यांना दलाई लामा यांच्या प्रत्येक कृतीतून आनंदाचा मार्ग कसा सापडत जातो हे ते आपल्यासमोर अगदी सहजपणे उलगडत जातात. अगदी छोटे छोटे प्रसंग आणि त्या प्रसंगातून मिळणारं जीवनज्ञान या पुस्तकात आपल्याला भेटतं. असं हे पुस्तक द आर्ट ऑफ हॅपीनेस. मित्र हो, आज मी तुमच्या भेटीला घेऊन आले आहे दलाई लामा यांचा जीवनाचा संदेश द आर्ट ऑफ हॅपीनेस. आनंदी कसं राहायचं आणि जीवनाचं प्रयोजनच काय आहे तर ते आनंद आहे, सुख आहे, हे सांगणारे आध्यात्मिक गुरु दलाई लामा आणि त्यांच्याशी चर्चा, संवाद, प्रश्नोत्तरं या माध्यमातून या सर्व गोष्टींचा शोध घेणारे लेखक हॉवर्ड कटलर यांच्या संवादातून तयार झालेलं हे पुस्तक द आर्ट ऑफ हॅपीनेस. Arizona, Bharat या ठिकाणी दलाई लामा आणि लेखक हॉवर्ड कटलर यांच्यामध्ये झालेली चर्चा, वेगवेगळे प्रसंग यातून आपल्याला मार्ग दिसतो तो आनंदाचा, आनंदाच्या वाटा दिसतात आणि ही वाट दाखवणारे आध्यात्मिक गुरु आहेत दलाई लामा. ते म्हणतात की बाह्य जगात परिस्थिती कशीही असो, आपली प्रवृत्ती जर आपल्या आनंदाच्या मूलरेषेशी भिडण्याचीच असेल तर ही मूलरेषा कशी ठरते? त्याहीपेक्षा महत्त्वाचं म्हणजे ती सुधारता येते का? ती थोडी वरच्या पातळीवर नेता येते का? अलीकडेच संशोधकांनी असा दावा केलाय की प्रत्येकाची स्वतःची आनंदाची पातळी किंवा मनस्वास्थ्य हे निदान काही पातळीपर्यंत तरी अनुवांशिकरित्या ठरत असतं, परंतु संपूर्णतः नाही. आपण ज्या दृष्टिकोनातून समोरच्या परिस्थितीकडे पाहतो तो दृष्टिकोन बऱ्याच गोष्टी ठरवत असतो आणि ह्या दृष्टिकोनातला सर्वात मोठा अडथळा म्हणजे तुलना. आपण जेव्हा दुसऱ्याशी तुलना करतो तेव्हा आपला आत्मिक आनंद हिरावून बसतो. पैसा, प्रतिष्ठा किंवा अगदी शरीर संपदा ह्या बाह्य गोष्टींमधून सुखाचा शोध घेण्यापेक्षा आपल्या मानसिक ठेवणीवर काम करणं हेच सुख मिळवण्याचं परिणामकारक साधन आहे. हे अगदी उदाहरणातून दलाई लामा या पुस्तकात आपल्याला सांगतात. अगदी ते सांगत असताना दलाई लामा स्वतःचंच उदाहरण घेतात. ते म्हणतात की समजा मानवी भावनांविषयी मला कोणतीही कळकळ नाही, सहजपणे चांगली मित्रमंडळी जोडण्याची क्षमता नाही, या गोष्टी जवळ नसताना मला माझा देश सोडावा लागणं, तिबेटमध्ये असलेली माझी राजकीय कारकीर्द संपुष्टात आली असताना एक शरणार्थी म्हणून राहणं हे फार कठीण. दलाई लामा म्हणतात की सर्वसाधारणपणे तुम्ही दोन प्रकारच्या व्यक्ती असू शकता.
एक म्हणजे तुम्ही श्रीमंत यशस्वी व्यक्ती असू शकता, तुमच्याभोवती भरपूर नातेवाईक वगैरे असतील आणि जर अशा व्यक्तीची प्रतिष्ठा आणि मोल हे केवळ ऐहिक गोष्टींशी जोडलेलं असेल तर जोपर्यंत नशिबाची साथ आहे तोपर्यंत ती व्यक्ती सुरक्षिततेच्या जाणीवेत राहील. पण नशीब पालटलं की भविष्यही डळमळेल. मग या गोष्टींशिवाय दुसरा कोणताही आधार असणार नाही. दुसरीकडे आर्थिक परिस्थितीला यशस्वी माणूस मजेत असेल, जी व्यक्ती स्नेहमोह जपणारी, प्रेमळ आणि सहानुभाव बाळगणारी असेल, त्या व्यक्तीकडे आपली प्रतिष्ठा सांभाळण्याचा दुसरा मार्ग आहे, दुसरा आधार आहे. आणि भविष्य डळमळीत झालं तरी तिला काहीच फरक पडत नाही. तो मार्ग म्हणजे आनंद आणि सुख. तुमची माणुसकी ही सगळ्यात जास्त महत्त्वाची असते. करुणा, प्रेम या गोष्टी मानवी भावबंधांनी जोडलेल्या असतात. हे पुस्तक निखळ आनंदाची व्याख्या करतं, या आनंदाचे मार्ग सांगतं आणि जीवन आनंदी कसं करावं हे सांगणारं हे पुस्तक द आर्ट ऑफ हॅपीनेस. Dalai Lama आणि हॉवर्ड कटलर यांच्यातील संवाद शाश्वतपणे ज्या पुस्तकात स्थिरावलाय ते पुस्तक द आर्ट ऑफ हॅपीनेस. एकदा नक्कीच वाचायला हवं असं हे पुस्तक. मित्रो, आजच्या भागात आपण इथंच थांबूया. पुन्हा भेटू पुढील रविवारी अशाच एका एव्हरग्रीन पुस्तकासह. तब तक के लिए सुनो ग्रीन, रहो एव्हरग्रीन.